पण माझ्या दैवतावर, वडिलांच्यावर जर कोणी त्या ठिकाणी बोलायचा प्रयत्न केला तर निवडणूक गेली कुच खात त्या ठिकाणी. आणि म्हणून जर कोणी वेगळ्या भूमिकेत बोलायला त्या ठिकाणी जर राहिला असेल तर त्याला जशास तसं उत्तर द्यायला हा भगीरथ भालके फार काळाचा छावा त्या ठिकाणी रस्त्यावरती राहणार आहे. म्हणून संयमानं घेतोय, संयमानं लढू, लोकशाही पद्धतीनं लढू, पण चुकीच्या भूमिका घेऊन जर त्या ठिकाणी कोण जाणार असेल तर आज बंधूंनो कुणाच्या सांगण्यावरून, कुणाच्या बोलण्यावरून त्या ठिकाणी ही माणसं फिरतायत हे देखील तपासा, बघा कुणाच्या पॅकेजवरती त्या ठिकाणी बोलतायत. एकीकडे तो पक्ष पार्टी हे नेते त्या ठिकाणी आजच का मुस्लिम समाजाबद्दलचा इतका पुळका प्रेम आला? याच नेत्यांनी मशिदीवरची भोंगे काढा म्हणून कोण आजपर्यंत राज्यभर बोललं? आणि मग आज जर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना जर अजमेरमध्ये त्या ठिकाणी नेऊन घेऊन जाऊ शकतं तर माझ्या मुस्लिम समाज बांधवाला देखील हात जोडून विनंती करायची आहे की 100 चुहे खाके बिल्ली हज को आप निकली आहे, याचं काय परिणाम करायचं हे तुम्ही येणाऱ्या काळात त्या ठिकाणी ठरवायचं आहे. म्हणून महाविकास आघाडीच्या मधात त्या ठिकाणी चुकीची भूमिका घ्यायची म्हणून काही माणसं येणाऱ्या काळात जाणून बुजून आपल्यावरती, अरे तुम्ही बोला बोल त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निवडणूक लढत आहे, मग बोलायला कुणावरती पाहिजे होतं? तुम्ही आमदार सध्याच्या लोकप्रतिनिधीवरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं, नाही बोलणार कारण पॅकेजच आहे ना, तिथं कसं बोलाल तुम्ही? बोलणार भगीरथ भालकेवरती, पण भगीरथ भालके जर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी काम करायची भगीरथ भालकेला संधी मिळाली असती आणि भगीरथ भालकेने त्या ठिकाणी जर काय करून नाही दाखवलं, काय त्या ठिकाणी येणाऱ्या काळात नाही काय केलं तर जरूर तुम्ही हाताला धरून खाली बसवायची देखील ताकद तुमच्या इथल्या वडीलधाऱ्यांच्या हातामध्ये आहे बंधूंनो. आणि म्हणून चुकीची माणसं परिवाराची नाव घेऊन माझ्या शहरातल्या देखील वडीलधाऱ्याला तमाम तरुण सहकाऱ्याला आवर्जून विनंती करायची आहे, फाटी मी वडली नाही, काल त्यांच्या बोलण्यानं त्यांच्या ह्यानं त्या ठिकाणी फाटी वडली आहे. फाटी वडली तर फाटी वडून एकदा दाखवून देऊ काय असतं येणाऱ्या काळात. आणि त्या म्हणून येणाऱ्या काळात बंधूंनो तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला आज राज्याचा उपमुख्यमंत्री आणून त्या 24 गावच्या उपसा सिंचन योजना जो राज्य सरकारने 1 रुपया निधी न देता नाबार्डकडे आणून म्हणून जर दिशाभूल करून त्या योजनेचा आठवड्याभरानं त्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे म्हणून तुम्ही उद्घाटन करणार असाल, तुम्ही अनेक त्या ठिकाणी MIDCचं देखील गाजर जे आपल्याला दिलं बंधूनो, रामबाग ट्रस्टच्या 370 एकरातल्या फक्त 52 एकर त्या ठिकाणी जमीन अक्वायर करण्यासाठी तो आदेश आहे, जमीन फक्त अक्वायर. मात्र सध्याच्या आमदारांनी असा त्या ठिकाणी माहोल केला जणू काय 10-20 त्या ठिकाणी उद्योग उभा राहिले, 10-20 पोरांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या आणि त्या दरम्यान हजारो तरुणांना त्या ठिकाणी काम मिळालं. ही चुकीची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करणार असाल, चांगलं काम केलं.